शिक्षकाला बी न कोणालाच बी न. ऐका, शाळेत गेलं उशिरा आणि गुरुजीनं उभे केलं, उभा राह म्हटले, उभं केलं. पुढून पूर्व दिशा, इकून उत्तर दिशा, इकून दक्षिण दिशा, पाठीमागं कोणती दिशा? ते मुलगा म्हणला गुरुजीला माझी चड्डी फाटली, कोणती दिशा नाही. आता इतकं बोलल्यावर काहाला तो शिक्षक सांगत, काहाला सांगत? अहो एक एक दुसरा एक मुलगा आला उशिरा शाळेत, उशिरा शाळेत आला आणि उशिरा शाळेत आल्याच्या नंतर सांग म्हणले इथून नांदेड वीस किलोमीटर तर माझं वय किती? आता वयाचा आणि किलोमीटरचा काही संबंध संबंधच नाही ना वयाचा आणि किलोमीटरचा.
जय श्री राम.
मुलगा लय हुशार होता, त्याचा भाऊ होता एक वीस वर्षाचा. आणि गुरुजीला विचारा त्याला, सांग म्हटले येथून नांदेड वीस किलोमीटर तर माझं वय किती? म्हणजे चाळीस. गुरुजी म्हणले कसं काय वय केलं? बरोबर म्हटले, माझा एक भाऊ म्हणजे वीस वर्षाचा हाफ मॅड, मग बेरीज केली, माझा भाऊ हाफ मॅड तुम्ही फुल मॅड म्हटले. वयाचा आणि किलोमीटरचा संबंध नाही. बरं गुरुजीने इतक्यात थांबवलं, तुमचा तुझा जन्म कधी झाला? ते मला शुक्रवारी झाला. याने विचारलं गुरुजी तुमचा? ते मला रविवारी झाला. रविवारी सुट्टी असते, झालाच कसा? अहो जगामध्ये का अशी मुलं नाहीत की काय, लक्षात ठेवा. म्हणून संस्कारी जीवन जगण्यासाठी यांच्याकडे पाठवा, यांच्याकडे. आज काळाची गरज आहे, खरंच काळाची गरज. कोणताही पोरीचा बाप म्हणतो पोरग काय करतो, म्हणाला की नाही? कोणताही मुलीचा बाप पोरग काय करतो?
जय श्री राम.
चाळीस चाळीस वर्ष वय झालं आमच्या गावातल्या पोरायचं, तर कोणी येईना. पोरीचा बाप टाटाच करायला. इतकी पोराला हुंडा द्यावा लागत होता, आता पोरीच्या बापाला हुंडा देऊन मुलगी करावं लागणार. येथून पुढं विडाला विडाला. ऐका सज्जन हो, म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना संस्कारी जीवन जगवा आणि आपले गाये गुरं खटकाला विकण्यापेक्षा तुम्ही गोशाळेत पाठवा. आपल्याच गावामध्ये आमच्या रघुनाथच नाव आहे का त्यांचं, वाजवा त्यांच्या नावानं टाळे है ना. येता येता सांगितलं आमच्या इकडे गोपालन आहे आणि काळाची गरज आहे.
जय श्री राम.
पहा तुम्ही आपलं कसे सांगू का, स्वतःची आई रोजही दिसते म्हणून आईच्या कोणी पाया पडते का?
जय श्री राम.
बापाच्या अजिबातच नाही. लगेच मावशी आली की जाताना तिच्या पाया पडतो. ती म्हणते नको नको, का तिचं मन आधी आईच्या पाया पड. असंच आहे ना आपल्या तुम्ही शेतकरी बांधवा, तुम्हाला माझी शपथ आहे महिलांना, तुम्हाला घरी काड कष्ट करणारा तो बैल, तुम्ही ला लहानाचे मोठे झाले, त्या बैलावर जीवन जगलं, बिल्डिंगी बांधल्या, लेकरं नोकरीला लावले, आतापर्यंत दररोज कोण दोन दोन भाकरी त्या बैलाला काम करणारा कोण चारते? हातवर करा, कोणीच आहे का? कोणीच चारते का?
आपल्या मुलाचे नोकऱ्या लागल्या, घर बांधलं, आपला व्यवहार जपतो त्याच्या जीवावर. त्या बैलाला अजिबात कोणी अजिबात, कारण तो बैल कोण आहे? भगवान शंकराचं वाहन आहे, शंकराचं वाहन. आणि ते जर तुमच्या गावात नंदी बैल आला तर ह्या महिला पाच पाच पायल्याच्या रोटी अशा करून खाईना गेलं तरी हाय हाय म्हणतात. आणि रोज काम करणाऱ्याला अजिबात नाही. लक्षात ठेवा, हे सगळं बिघडे आपल्यामुळंच. आणि हे असं बघा तुम्ही, उन्हाळा इतक्या लवकर चालू झाला का दरवर्षी? वयाचा का होय गुरुजी, वयाचा का? या वर्षी उन्हाळा किती लवकर, सगळे बोरचे पाणी तुमच्या इकडे कमी झाले का? झाले का? तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्या ढगे भगवानरावजीला म्हणलं हे पाणी कशाचं आहे? म्हणले ग्रामपंचायत. तुम्हाला तुमच्या पाया पडतो, पाण्याची नासोडी होऊ देऊ नका, ही काळाची गरज आहे. टाळी वाजवा. अजिबात पाण्याची नासोडी होऊ देऊ नका. तुम्ही जर पाण्याचा जर नाही जाणलं तर नक्की तुम्हाला काम पाण्याची कमतरता पडेल, तेव्हा कळल की पाण्याचं महत्व का आहे ते. हे ना, आता कळायले ना पोरीचं महत्व, कळायले की नाही बापू? कळायले की नाही? हा, ऐका, कोणी कोणाला विचारलं जमीन किती? वीस एकर, आणि निघायची दोनच एकर, पोरगी दिल्यावर फसल्या जायचं है ना. अहो एकाची सोयरीकच व्हायची नाही, वीस एकर जमीन सोयरीकच व्हायची नाही. बापानं सांगितलं एकर म्हटले, तुला विचारलं तर चौपट सांग. किती सांग? चौपट सांग. आलं ते पोरगी पाहायला, पोरग पाहायला आलं, बसलं खुर्चीवर, देणार पोरग इकून बसलं, बाप असा उभा राहिला. चौपट सांग म्हणे, ही जमीन तुमचीच का? हो म्हटले. इथंच नाही, नांदेडला आहे, भोकरला आहे, हातगावला आहे. बापरे म्हटले, लिहून घेतलं. घरच्या लोकांना दाखवायला लिहून घेतलं. ही मारुती कार तुमचीच का? मला येतच नाही, नांदेडला आहे, भोकरला आहे, हातगावला आहे, लिहून घेतलं. ही जोडी तुमचीच का? हो म्हणले, येतच नाही, नांदेडला आहे, भोकरला आहे, हातगावला आहे, कर कर लिहून घेतलं. ठीक आहे. हे कुत्र म्हणले येतच नाही, नांदेडला आहे, हातगावला आहे, भोकरला आहे, लिहून घेतलं. हे बाप म्हणला येतच नाही, नांदेडला आहे, हातगावला आहे, भोकरला आहे. देणारा चार बापाच्या पोराला देईल का आता पोरगी? कसं आणलं जोडून आता देईल का? म्हणून काही सांगू नका, ते अजिबातच ऐकणार नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून येते. कृष्णाला लगेच पायात पडली, कृष्णा तू आता खोड्या सोड म्हणले, फार वेळ झाला, तू काय कर, तू गाई गोपाळ घेऊन तुझ्या शाळेत जा. हे गेलं त्या ठिकाणी डाव मांडला आणि डाव मांडल्याच्या नंतर कृष्ण कटाळला आणि सगळ्या गोपाळाला भूक लागली आणि डाव मोडून टाक म्हणले. कृष्ण म्हणले तुमच्या आणा म्हणले शिदोऱ्या एकत्र, आपण एकत्र जमा करू आणि त्याचा काला करू आणि सगळ्याला आज प्रसाद म्हणून देऊ. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय. या विनेकरी.